नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण चौरसाचे क्षेत्रफळ काढणे हा घटक अभ्यासणार आहोत. आपल्याला चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. या ठिकाणचा आपला जो प्रश्न आहे तो एका चौरसाची बाजू पाच मीटर आहे, तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ काढा, किंवा त्या क्षेत्र तर त्या चौरसाचं क्षेत्रफळ किती? मग हा हे जे उदाहरण आहे ते सोडवण्यासाठी आपल्याला सूत्राचा वापर करायचा आहे आणि तुमचं सूत्र पण पाठ आहे. तर सूत्र जे आहे चौरसाचे क्षेत्रफळाचं ते आपण प्रथम लिहूया. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू वर्ग किंवा बाजू गुणिले बाजू असं आपण सूत्र वापरतो. मग त्याप्रमाणे या ठिकाणी या चौरसाची जी बाजू आहे ती पाच मीटर आहे. मग त्या ठिकाणी आपण त्या पाचचा वर्ग करणार आहोत, म्हणजे बाजूच्या ठिकाणी आपण पाच ही किंमत ठेवूया, पाचचा वर्ग. आता वर्ग म्हणजे तुम्हाला माहिती आहे, तर त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे, म्हणजेच पाच गुणिले पाच बरोबर पाच ने पाच ला गुणा म्हणजे पाच पाचा पंचवीस, पाच पाचा पंचवीस. आता एकक द्यायचं आहे त्या उत्तराला, तर तुमची बाजू जी आहे ती मीटर मध्ये आहे, म्हणून एकक जे आहे ते चौरस मीटर होईल, चौरस मीटर, चौरस मीटर. अशा पद्धतीने चौरसाचं क्षेत्रफळ जर काढायचं असेल तर तुम्ही सूत्र पाठांतर करा आणि त्या सूत्राचा वापर करून अशा प्रकारच्या उदाहरणांचा सराव करा. निश्चितच तुम्हाला अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत ते सहज तुम्ही सोडवू शकाल, सहज सोपे जातील तुम्हाला.